Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सद्गुरू नारायण महाराज यांचा दशक्रिया विधीप्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती. सकाळी मंदिरामध्ये भजन करण्यात आले. अण्णा महाराजांचे उत्तराधिकारी पोपट महाराज स्वामी यांच्या आधिपत्याखाली सकाळी साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत कीर्तन व प्रवचन सेवा हरिभक्त पारायण श्री गणेश महाराज भगत यांची सेवा संपन्न झाली. दशक्रिया विधी झाल्यानंतर सर्व उपस्थितांनी परमपूज्य सद्गुरू स्वर्गीय नारायण महाराज अण्णा यांना श्रद्धांजली वाहिली. मंदिरामध्ये दिवसभर भजन सेवा सुरू होती. यावेळी हरिभक्त पारायण बंडा महाराज कराडकर, केरळचे कृष्णा सोनी महाराज, माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, नारायणपूर मंदिर व्यवस्थापक भरत नाना क्षीरसागर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, भाजप पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय झुंगे, उद्योगपती तात्यासाहेब भिंताडे, शिवसेना पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, सासवड शहर राष्ट्रवादी अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, रामदास मेमाने, डॉक्टर उमेश कुमार डोंगरे, माजी आमदार विलास लांडे, समाजसेवक वसंत मोरे, अमोल नलावडे, राहुल जाधव, माजी आमदार विलास काटे, माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे, ॲडव्होकेट श्रीकांत तामाने, बाळासाहेब काशीद, याचबरोबर पुरंदर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील अनेक संघटनांचे पक्षांचे मान्यवर, महाराष्ट्रातून आलेले भक्तगण तसेच नारायणपूरचा सेवक वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये परमपूज्य विश्वचैतन्य स्वर्गीय नारायण महाराज अण्णा यांच्या दशक्रिया विधीला अफाट जनसागर लोटला होता. यावेळी सर्वच उपस्थितांनी स्वर्गीय नारायण महाराज अण्णा यांच्याविषयी संवेदना व्यक्त करत शोक व्यक्त केला. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास. आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली धावा तृष्णेची या, याजसाठी केला होता अट्टहास. तुका म्हणे मुक्ती पर्णिली नोवरी. जिथे असतील अण्णा महाराज आहेत म्हणजे या सर्व ठिकाणी जेव्हा सर्वांचा सद्भाव पाहतील, आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेलं गुरुप्रेम पाहतील, हृदयामधून पाझरणारे नेत्राश्रू पाहतील, त्यावेळी अण्णा महाराजांच्या स्वतःच जीवनाचं त्यांना कौतुक वाटेल. कौतुक वाटे झालिया वेचाचे नाम मंगळाचे तेणे गुणे, याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास. आणि हा संपूर्ण.
माता की हर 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 हर. धन्यवाद.